नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा रव्याचा ढोकळा बनवणार आहोत. हा ढोकळा खूप मऊ होतो, स्पॉन्जी होतो. हे बघा, छान असा मऊ स्पॉन्जी झालेला आहे आणि खायला खूप टेस्टी असतो, झटपट होतो. शिवाय यात आपण बेसन किंवा तांदळाचं पीठ बिलकुलही वापरलेलं नाही आहे. फक्त रव्यापासून आपण ढोकळा केलेला आहे. रव्यापासून आपण उपमा, शिरा नेहमीच करतो. कधीतरी ढोकळा करून बघा, खूप टेस्टी होतो आणि झटपट होतो. हा ढोकळा आपण मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला करू शकतो. घरी आलेल्या पाहुण्यांना वेळेवर बेत करून आपण ढोकळा करू शकतो. अगदी 5 मिनिटात होतो. हळदी कुंकाला येणाऱ्या मैत्रिणींसाठी आपण नाश्ता म्हणून सुद्धा हा ढोकळा करू शकतो. अतिशय मऊ लुसलुशीत झटपट होणारा हा ढोकळा कसा करायचा ते बघूयात. तर हा ढोकळा करायसाठी आपण इथे 200 ग्रॅम रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, रवा चाळून घेतलेला आहे. तर रव्याचा ढोकळा करायसाठी आपल्याला सगळ्यात पहिले पाणी गरम करायला ठेवायचं आहे. एखादं जाड असं पातेलं घ्यायचं आणि त्यात पाणी ठेवायचं. कढई घेतलेली आहे इथे मी, यात 1 लिटर पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी गरम करायला ठेवायचं, झाकून ठेवून देऊया. आणि गॅसची फ्लेम सध्या मी लो ठेवलेली आहे. तर आपल्याला थाळीला तेल लावून घ्यायचं, एक थाळी घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल घालायचं आणि ब्रशनी तेल लावून घ्यायचं आपल्याला. थाळीला पूर्वीच आपल्याला ही तयारी करून ठेवायची, ढोकळ्याचं मिश्रण तयार करायच्या पूर्वी, म्हणजे ही छान अशी गरम होईल आहे आणि छान असा स्पॉन्जी आपला ढोकळा तयार होईल आहे. तर ही थाळी आपण एका स्टँडवर ठेवून बॉईल होणाऱ्या पातेल्यामध्ये ठेवून द्यायची आहे आपल्याला. मी ही थाळी ठेवून देते आहे आणि लगेचच आपण ढोकळा कसा करायचा बघूयात. तर इथे हे मी 200 ग्रॅम एवढा रवा घेतलेला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, खोल भांड्यामध्ये. यात आपल्याला 1 वाटी आंबट दही घालायचं आहे. 1 वाटी दही घेतलेलं आहे, तुम्ही इथे ताक पण घेऊ शकता. 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि इथे आपल्याला तेल घालायचं आहे. तर 1 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे मी. तेल घातल्यामुळे ढोकळा असा छान मऊ मऊ होतो, घशात तो अडकल्यासारखा वाटत नाही आपल्याला. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि पाणी मी कोमट करून घेते आहे. गॅसवर पाणी कोमट करून घेतलेलं आहे. बघा, हलकं कोमट झालेलं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले या पद्धतीने मिश्रण भिजवून घ्यायचं. पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. एकाच डायरेक्शनने फेटायचं.
दोन्ही साईडने फेटायचं नाही, दोन्ही बाजूनी फेटलं तर तो हलका होणार नाही, एका बाजूने फेटायचं, त्यामुळे छान असं हलकं होऊन जातं मिश्रण. यात आता आपल्याला इनो घालायचं आहे, तर पूर्ण एक सॅचेट घालायचं नाही आहे इनो, फक्त 1 चमचा एवढा आपण इनो घालणार आहोत. 1 चमचा इनो काढून घेतलेला आहे मी आणि घातलेलं त्यात 2 चमचे आपण वरतून कोमट असं पाणी घालून घेतो आहे. हे बघा, 2 चमचे पाणी घातलेलं आणि पुन्हा एकदा मिश्रण छान फेटून घ्यायचं. छान असं 2 ते 3 मिनिट आपल्याला फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे मिश्रण हलकं होतं आणि ढोकळा छान असा स्पॉन्जी होतो आपला. तर हे बघा, छान असं हे फेटून झालेलं आहे. फेटल्यावर आपल्याला हे लगेचच थाळीमध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर आपलं पाणी छान बॉईल झालेलं आहे बघा आणि छान अशी वाफ आलेली आहे थाळीवर. तर हे बघूयात आपण, इथे खाली जाळी ठेवून दिलेली आहे, एक स्टँड ठेवला आहे, त्यावर आपण ही थाळी ठेवलेली आहे. पाणी आपलं बॉईल झालेलं आहे. यात आता आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण मिश्रण मी थाळीमध्ये काढून घेते आहे. हे बघा, याप्रमाणे आपण पूर्ण मिश्रण थाळीमध्ये काढून घेतलेलं आहे. याप्रमाणे काढून घ्यायचं पूर्ण, थोडंसं टॅप करून घ्यायचं थाळीला, जेणेकरून मिश्रण सगळ्या बाजूनी सारखं पसरेल आहे. वरतून अगदी थोडंसं एक चुटकीभर लाल मिरची पावडर घेतलेलं आहे, ते स्प्रिंकल करून घ्यायचं याप्रमाणे. इथे तुम्ही मिश्रण तयार करताना हळदसुद्धा घालू शकता, जर तुम्हाला पिवळा ढोकळा हवा असेल तर. मी घातलेलं नाही. 5 मिनिटपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आणि नंतर चेक करायचं आहे. हाय फ्लेमला आपण 5 मिनिट होऊ दिलेलं आहे. आता बघून घेतो आहे आणि बघा छान असा हा कोरडा झालेला आहे. तर फोर्कच्या साहाय्याने आपण बघून घेतो आहे. फोर्कला बिलकुलही मिश्रण लागत नाही आहे, म्हणजेच मिश्रण आपलं छान शिजलेलं आहे. गॅस बंद करून दिला आहे आणि हे 5 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर हे थंड झालेलं आहे आणि आता याचे काप करून घ्यायचे आपल्याला. याप्रमाणे आपल्याला आवडेल तसे काप करून घ्यायचे, लहान मोठे याप्रमाणे करून घ्यायचे काप. तुम्ही बघू शकता बिलकुलही चिकट असं मिश्रण नाही आहे. फक्त 5 मिनिटात छान असा हा ढोकळा आपला शिजून आलेला आहे. बिलकुलही वेळ लागला नाही. फक्त थाळीवर आपण जेव्हा झाकण ठेवतो तेव्हा स्टीम बाहेर जाणार नाही एवढी काळजी घ्यायची. याला आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की हिंग घातलं आहे पाव चमचा, मोहरी घातलेली आहे, 1 चमचा मोहरी घातलेली आहे. यात आपण 4 ते 5 मिरची कापून घेतलेल्या आहेत. या 5 मिरच्या आहेत कापून घेतलेल्या. कढीपत्ता घालायचा आहे थोडासा. आवडत असेल तर साखर आणि लिंबू पण घालायचं आहे. इथे मी फक्त साखर घालते आहे, कारण आपण दही वापरलं आहे त्यामुळे लिंबू घालणार नाही आहे मी. तर अगदी अर्धा चम्मच एवढी साखर घातलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडंसं पाणी घालायचं, पाव ग्लास एवढं पाणी घालायचं आणि मिश्रण थोडंसं हा तडका उकळी येऊ द्यायचा आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. तर हा तडका आपल्याला ढोकळ्यावर द्यायचा आहे. आता ढोकळ्यावर घालून घ्यायचा हा तडका. छान असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. केव्हाही नाश्त्यासाठी तुम्ही हा ढोकळा तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू. Thank you.